वर्ग 1 ते 8 वर भारतभर कार्यरत सर्व शिक्षकांना TET करणे बंधनकारक सक्तीचे असल्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय राज्यभर व्हायरल झालेला आहे आणि संपूर्ण शिक्षकामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. कारण तसेच आहे, पोरांकडून म्हणजे आपल्या मुलांकडून टीची तयारी करून घेण्याच्या वयात आता बापाला TETची तयारी करा, पास व्हा, नाहीतर नोकरी सोडून घरी बसा, असा हा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता पुढे काय होणार? खरोखर सर्व शिक्षकांना TET द्यावी लागणार काय, की यातून काही तोडगा निघणार? खरंच घाबरण्याची गरज आहे का? यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा की TETची परीक्षा आधी प्राथमिक व उच्च प्राथमिक म्हणजेच वर्ग 1 ते 8 वर शिक्षक म्हणून नोकरी मिळवण्याकरता ही परीक्षा होती, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार नोकरी टिकवण्याकरता, म्हणजे या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडते आहे की नोकरी टिकवण्याकरता आता TETची गरज भासणार आहे, आवश्यकता पडणार आहे. मी नोकरी मिळवण्याकरता आणि नोकरी टिकवण्याकरता आता ज्यांनी 20, 25, 30 वर्ष सेवा केली अशा शिक्षकांना आता या वयामध्ये TET करणे म्हणजे आपण जर उदाहरण घेतलं की समजा एखादा IPS अधिकारी आहे आणि ज्यांनी 20-25 वर्ष सेवा केली आणि त्यांना आता म्हटलं की तुम्ही MPSC परीक्षा पास करून दाखवा, किंवा जे पोलीस अधिकारी, पोलीस माझे बंधू जे कार्यरत आहे आणि ज्यांना म्हटलं की विशिष्ट वयामध्ये 20-25 किलोमीटर अंतर धावून दाखवा, शक्य होईल का? तर तशाच प्रकारचा हा निर्णय आहे की 20-25 वर्षानंतर आता शिक्षकांकरताच ह्या अटी शर्ती का, असा हा प्रश्न संपूर्ण भारतामध्ये शिक्षकांना पडलेला आहे. असू द्या, तर आपण आता या 1 सप्टेंबर 2025च्या न्यायालयाच्या निर्णयाकडे वळूया की ज्या निर्णयामध्ये ज्यांना 5 वर्ष सेवेची बाकी आहे त्यांना वगळून 2 वर्षाच्या आत TET ही परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक आहे. तर हा निर्णय 110 पानापैकी पान नंबर 108 ते 110वर हा निर्णय दिलेला आहे आणि त्यामध्ये परिच्छेद क्रमांक 214 ते 219वर हा निर्णय दिलेला आहे. आधी आपण या निर्णयाचा मराठीमध्ये आपल्या भाषेमध्ये काय अर्थ निघतो हे आधी समजून घेऊया. तर परिच्छेद 214मध्ये बघा काय निर्णय आहे, मी वाचतो आहे, थोडा वेळ लागेल समजून घ्या. आपण बरेचदा बारकाईने वाचत नाही मग गोची होते. हा निर्णय नेमका मराठीमध्ये कसा आहे शब्दशः ते समजून घेऊया. तर परिच्छेद 214मध्ये म्हटलं आहे, आम्ही असे ठरवतो की RTE कायद्यातील कलम 2 मध्ये परिभाषित सर्व शाळांना या कायद्यांच्या तरतुदीचे पालन करणे आवश्यक आहे. धार्मिक अथवा भाषिक अल्पसंख्याकांकडून स्थापन व चालवण्यात जाणाऱ्या शाळा वगळता, म्हणजे मायनॉरिटी स्कूल वगळता, तर्कशुद्धपणे याचा अर्थ असा होतो की सेवेत असलेले शिक्षक सेवा सुरू ठेवण्यासाठी TET उत्तीर्ण करणं आवश्यक आहे. हा शब्दाचा अर्थ आहे परिच्छेद 214चा. आता परिच्छेद 215 बघू आपण. आम्ही वास्तव परिस्थिती व प्रत्यक्षातील अडचणींचा विचार करतो. असे शिक्षक आहेत जे RTE कायद्याच्या अंमलबजावणीपूर्वी बरेच आधी नियुक्त झाले आणि ज्यांनी 2 किंवा 3 दशकापेक्षा जास्त सेवा बजावलेली आहे. असे शिक्षक केवळ TET उत्तीर्ण केले नाही म्हणून अशा शिक्षकांना सेवेतून हटवणे थोडे कठोर वाटेल. जरी आम्हाला हे माहीत आहे की कायद्याचे कार्य कधीही वाईट मानले जाऊ शकत नाही. आता परिच्छेद 216 बघा. त्यांच्या अडचणी लक्षात घेता ज्यांच्या सेवेत 5 वर्षापेक्षा कमी सेवा उरली आहे, हे सर्व मी स्क्रीनवर बघू शकता, ते शिक्षक आजच्या तारखेपासून निवृत्तीपर्यंत TET उत्तीर्ण न करताही सेवेत राहू शकतात. मात्र आम्ही स्पष्ट करतो की जर अशा शिक्षकांना पदोन्नती घ्यायची असेल तर TET उत्तीर्ण केल्याशिवाय त्यांना पात्र मानले जाणार नाही. मी 1 ते 5चा शिक्षक आहे, त्यांना 6 ते 8ला पदोन्नत करायचा आहे, 6 ते 8ला शिक्षकाला 9-10ला पदोन्नत करायचं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांना TET देणं बंधनकारक आहे. म्हणजे समजा एखाद्या शाळेत एकच TET धारक शिक्षक आहे तर भविष्यात तोच हेडमास्तर होईल, हे लक्षात ठेवा, धोका याच्या मागचा.
पुढला मुद्दा आहे परिच्छेद क्रमांक 217, जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झाले आहे आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी आहे त्यांना सेवेत राहण्यासाठी आजच्या तारखेपासून 2 वर्षाच्या आत <clears throat> TET उत्तीर्ण करून देणे बंधनकारक आहे. जर त्यांनी दिलेल्या वेळेत TET उत्तीर्ण केले नाही तर त्यांना सेवा सोडावी लागेल, त्यांना <clears throat> सक्तीने निवृत्त केले जाऊ शकते. अजूनही 2 मुद्दे आहे, आपण स्क्रीनवर बघू शकता. थोडक्यामध्ये याचा अर्थ आपल्याला कळला असेल की ज्यांचं वय 53 वर्ष आहे त्यांना सूट आहे आणि जे 1 ते 8ला कार्यरत आहे. आता असं समजू नका की मी 9-10ला आहे सुटलो किंवा मी TET उत्तीर्ण आहे जमलं आपलं. हीच मानसिकता आपल्याकरता धोकादायक आहे. तर हे सगळे झाले भारतभरातील लाखो करोडो शिक्षकांच्या बाबत. पण या निर्णयानंतर बरेच प्रश्न उपस्थित होतात. एक शिक्षक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मला जे प्रश्न पडला की इथे नॅचरल जस्टिसचे उल्लंघन झालं असं वाटते का? स्वतः चिंतन मनन करा. सरसकट TET करायला लावणे म्हणजे RTEचा कायदा लागण्यापूर्वी म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने कोणतीही अन्यायकारक कृती करता येते काय? कारण की याबाबत 2 जजमेंट आहे. एक आहे 22 जानेवारी 2022, आपण स्क्रीनवरती बघा, 12 जानेवारी 2022ला माननीय सर्वोच्च न्यायालय जजमेंट आहे. हे वाचतो आहे काही सेकंदामध्ये. सर्वोच्च न्यायालय ने कहा है कि ऐसा संशोधन जो पूर्वव्यापी रूप से लागू होता है, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने, और जो मौजूदा नियमों के तहत किसी कर्मचारी को पहले से उपलब्ध लाभ को छीन लेता है. हे सुरू आहे ना आता. सक्तीने सेवानिवृत्ती म्हणजे काय, आपला नोकरी छीनणे, काढून घेणे. कर्मचारी को उसके विहित अर्जित अधिकारों से वंचित कर देगा और इस प्रकार संविधान के अनुच्छेद 14 और अनुच्छेद 21 के तहत गारंटीकृत अधिकारों का उल्लंघन करेगा.
हे कोण म्हणत आहे? माननीय सर्वोच्च न्यायालय. विचार करा आता, एकीकडं म्हणते की तुम्ही TET नाही केलं घरी बसा, आणि दुसरीकडे तेच म्हणत आहे माननीय सर्वोच्च न्यायालय की कोणत्याही कर्मचाऱ्याचा लाभ जो आहे तो काढून घेतल्या जाऊ शकत नाही. आणि पुन्हा एक बघा स्क्रीनवरती एक सुप्रीम कोर्टाचं तत्व आहे, Rules of game must not be change midway of post completion. म्हणजे कोणत्याही प्रकारे असे अचानक आपण नियम, अन्यायकारक नियम त्या कर्मचाऱ्यावर आपण लादू शकत नाही. म्हणजे आपण आधी सांगितलं की TETची अट नव्हती लागताना आणि मध्येच आता आपण घुसळून दिलं की तुम्ही TET करा नाहीतर घरी जा, अशा प्रकारे मध्येच आपल्याला करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं तत्व म्हणते, प्रिन्सिपल म्हणते. हा सगळा झाला भारताचा विषय, भारतभरातील शिक्षकांचा. आता आपण जर थोडं आपल्या महाराष्ट्र राज्याकडे वळलो तर आपल्या महाराष्ट्र राज्याने काय केलं की 2009चा हा केंद्र सरकारचा राईट टू एज्युकेशनचा कायदा 2011मध्ये राज्यात लागू केला आणि त्याच्या आधारे 13 फरवरी 2013ला TETची अट आपल्या महाराष्ट्र राज्याने लागू केली. केव्हा? 13 फेब्रुवारी 2013. आता यामध्ये एक मुद्दा जो आहे, मुद्दा क्रमांक 7, ते बघा लक्षात येईल की याची सुरुवात 13मध्ये कशी हळूच केली. हा सातवा मुद्दा वाचतो मी. तसेच सध्या कार्यरत असलेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांना सुद्धा वर्ग 1 ते 8 पर्यंत अधिनियम 2009 मधील तरतुदीप्रमाणे 31/3/15 पर्यंत वरील प्रमाणे शैक्षणिक व्यावसायिक अर्हता प्राप्त करणे व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. हा जो मुद्दा होता 2013च्या शासन निर्णयामध्ये, तेव्हाच कुठेतरी काळं बेरं होतं आणि अशाच प्रकारचे हे स्टेटमेंट किंवा GRमधले एक एक शब्द पुढे जेव्हा आर्ग्युमेंट येते त्यावेळेस हे आपल्या माथी पडते आणि असंच काहीसा भाग याही शासन निर्णयामध्ये किंवा या न्यायालयाच्या निर्णयामध्ये झाला असावा. आता RTचा सर्व शाळांना लागू आहे, मान्य आहे. आता हा जो सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे हा सर्व शाळांना लागू राहील असं म्हटलं आहे. त्यात मग सेल्फ फायनान्स शाळा पण आल्या, सर्वच आल्या. मग बऱ्याच सेल्फ फायनान्स शाळामध्ये शिक्षकांची अर्हता D.Ed नाही, B.Ed नाही, तर मग TET कुठून असणार? मग ह्या सर्व शाळांचं काय होणार? शाळा बंद करणार का? असे असंख्य प्रश्न या निमित्ताने निर्माण होणार आहे. आणि म्हणून या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने आता यातून मार्ग काय निघू शकतो आपण थोडक्यात बघू आता. म्हणून म्हटलं घाबरून जाऊ नका. आता या सर्व निर्णयानंतर एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटते की मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आपण अभ्यास करण्यापेक्षा शासनाने अभ्यास करून तसे तज्ज्ञ समितीचे गठन करून त्यांच्या त्या अहवालाच्या आधारे सरसकट सर्वांना TET करणे बंधनकारक करणे हे RTचा भंग करणारा आहे, अशी प्रेयर, अशी प्रार्थना शासनाने मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्याबाबत सर्वांनी एक प्रकारचा दबाव किंवा विनंती शासनावर आणला पाहिजे, सुटका करून घ्यायची असेल तर. अन्यथा शासनाने TET ही जी परीक्षा आहे, हे जी क्वालिफिकेशन आहे, हे TET qualification deem आहे. डीम TET जे TET qualification आहे हे TET deem qualification आहे असे घोषित करून सर्व कार्यरत शिक्षकांना सेवा संरक्षण देणे आणि जे शासन करू शकते, फक्त गरज आहे इच्छाशक्तीची. म्हणून सर्व सरसकट 1 ते 8 वर कार्यरत शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्णतेची अट लावून शासनाने आता जे मान्य न्यायालयाने जी अट लावलेली आहे ती TETची अट जी आहे ते TETची अट क्वालिफाय न केल्यास शिक्षकांना घरी पाठवणे इतके सहज सोपी नाही. त्याकरता जी प्रक्रिया आहे ती प्रक्रियासुद्धा किचकट आहे, म्हणून कोणीही घाबरून जाऊ नका. याबाबत आपलं काही म्हणणं असेल तर पुन्हा आपण पुढल्या व्हिडिओ समोर येऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.